नमस्कार, माझे नाव सोनम जगताप. आज आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत स्मार्ट नाविन्यपूर्ण शेती या विषयावर आधारित नाटिका. नाटिकेमधील सहभागी विद्यार्थिनी निवेदक मी स्वतः सोनम जगताप, आजोबा जान्हवी चौधरी, नात भक्ती शिंदे, कृषी अधिकारी कनिष्का काकुर्डे, वडील आरुषी जाधव, गणू श्रेयसी रोहम, आई सोजल नेमाडे, गणूचा मित्र दिव्या प्रसाद. चला तर मग पाहूया ही आमची नाटिका. रामू काका शेताच्या बांधावर हातात हात ठेवून अगदी चिंतेत बसलेले आहेत.
अरे देवा, अजून किती परीक्षा बघणार आहेस आमची? एवढे दिवस झाले अजून चांगला पाऊस पडत नाहीये. विहिरीतले पाणी आटायला लागले. शेतातील काम करण्यासाठी लागणारे मजूरही मिळेनासे झालेत. शेसा शेतासाठी लागणारे औषधे, खतं किती महाग झाली आहेत. आता आम्ही शेती करायची तरी कसं काय?
अहो बाबा, काय एवढा विचार करताय? आहे तेवढ्या पाण्यात कमी मजुरांनी सुद्धा चांगली शेती करता येते. फक्त आधुनिक पद्धत म्हणजे स्मार्ट शेती वापरावी लागेल.
एवढी वर्ष झाली मी शेती करतोय. शेती करणे म्हणजे काय तुला मोबाईल खेळण्याइतके सोपे वाटते का?
अहो बाबा, तुमचा शेतीचा अनुभव खूप मोठा आहे. फक्त त्याचसोबत तुम्हाला आधुनिक पद्धत वापरावी लागेल.
आधुनिक पद्धत? आणि ती कशी काय ते तरी सांग बाळा.
हो हो, सांगते. त्यासाठी तुम्हाला माझ्याबरोबर यावं लागेल. चला तर मग आपण जाऊया. नमस्कार साहेब, हे माझे आजोबा आणि यांना आधुनिक शेतीविषयी माहिती हवी आहे. आणि हो आजोबा, हे साहेब म्हणजेच आपल्या तालुक्याचे कृषी अधिकारी आहेत.
नमस्कार आजोबा. आजकाल तंत्रज्ञान खूपच विकसित झालेले आहे. पूर्वी तुम्ही पारंपरिक पद्धतीने शेती करत होतात, पण आता अत्याधुनिक अवजारे तयार झालेली आहेत. मनुष्यबळ कमी वापरूनही आपल्याला शेतीचे उत्पादन जास्त करता येते व पाण्याची कमतरता असेल तरी आपल्याला ठिबक सिंचन व तुषार सिंचनावरून शेती करता येते.
हे सगळं खरं आहे साहेब, पण पावसाचं न येणं, मध्येच लाईट जाणं, धुकं येणं, गारपीट यामुळे शेताचं फार नुकसान होतं.
मोबाईलवर विविध ॲप्स आलेले आहेत, त्याच्यावरून शेतीसाठी मदत होते व वीज मिळवण्यासाठी आपण सौर ऊर्जेचाही वापर करू शकतो.
त्यासाठी खूप पैसा लागणार, तो मी कुठून आणणार?
त्याची चिंता अजिबात करू नका आजोबा तुम्ही, कारण शासनाच्या विविध योजनांचा तुम्ही लाभ घेताय, म्हणजे तुम्हाला लाभ घेता.
अरे वा, हे तर फारच छान झाले. आज माझ्या नातीमुळे मला नवीन तंत्रज्ञान समजले. तुमचे खूप खूप धन्यवाद. येतो आम्ही.
बघितलं मित्रांनो, नातीच्या शिकवण्यामुळे आजोबांनी आता आधुनिक पद्धतीने शेती करायला सुरुवात केली आहे आणि त्यांना त्याचा फायदाही झाला. तर चला तर मग जाऊन पाहूया त्यांच्या घरी आता काय चाललंय ते. इथे तर आपल्याला आपल्या आजोबांचा मुलगा आणि त्यांचा नोकर गणू बसलेला दिसतोय.
अरे गणू, हे काय करतोयस आणि हे काय खेळतोयस?
अहो मालक, हे लग्नात फोटो काढायचं ड्रोन इथे काय करते ते पाहतोय.
अरे वेड्या, तो ड्रोन आहे. लग्नात फोटो काढायचा नाही, तर शेतात औषध मारण्यासाठी आहे.
बापरे, नवलच आहे. चला मी जातो शेताला, मला पाणी टाकायचं आहे. मोटर चालू करून येतो आणि मग इथली कामे आवरतो.
काही नको जायला मोटार चालू करायला, मी इथूनच करतो ना मोबाईलने मोटार चालू.
काय, मोबाईलने मोटर चालू करणार?
हो तर, हे बघ, मोबाईलमध्ये शेतकऱ्यांच्या उपयोगासाठी कितीतरी ॲप्स आहे. यांच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. आणखी ते आपल्याला हवामानाचा अंदाजही सांगतात, ज्यामुळे आपल्या पिकाचे नुकसानही होणार नाही.
अरे वा गणूची तर मग अरे वा, मग तर गणूची तर मार्केट वाढतील, म्हणजे मला त्याला काम सांगता येईल.
अरे वा, हे तर खूपच छान झालं. आता माझी खूप कामे कमी होतील.
अहो, मी काय म्हणते, हे सगळं ठीक आहे. शेतातल्या कामासाठी मोबाईल वगैरे वापरसान, आधुनिक साधने वापरसान, पण भाजीपाला, धान्य विकण्यासाठी मात्र घरातच जावाच लागेल ना?
नाही, बाजारात जायची काहीच गरज नाही. मोबाईलमधील काही ॲप्समध्ये आपल्या भाजीपाल्यांचे, धान्याचे फोटो, भाव टाकून आता आपल्याला ऑनलाईन मार्केट उपलब्ध होत आहे.
हे तर खूप मस्त आहे. मी माझ्या ओळखीच्या सगळ्या बायकांना मी याबद्दल सांगेन.
अरे वा, हे तर खूपच आधुनिक तंत्राचा वापर शेतीसाठी करू लागले. पण इतर लोकांचे काय? त्यांनाही तर हे समजले पाहिजे ना.
गणू, हे मी काय ऐकतोय? तुझे मालक म्हणे स्मार्ट शेती करतायत, मोबाईलवरून शेताला पाणी देतायत म्हणे. समजा जर मोबाईलची चार्जिंग संपली तर ते पाणी बंद होईल का?
अरे काय वेड्यासारखं बोलतोय? नवीन तंत्रज्ञान तुला काय खेळणं वाटलं काय? जर आपण त्याचा योग्य वापर केला तर पीक सोन्यासारखं येईल.
ते आणि कसं काय रे?
हे बघ, हा मोबाईल, यात असणारे ॲप्स हवामानाचा अंदाज सांगतात, बाजारभाव, सरकारी योजनेची माहिती देतात.
बाप रे, तुला एवढी माहिती कुठून मिळाली रे गणू?
अरे, आमचे मालक सतत नवीन नवीन गोष्टी शेताच्या तंत्रज्ञानाबद्दल शोधत राहतात. त्याच्यातून थोडीशी माहिती बघितली मी.
अजून काय काय माहिती आहे तुला? जरा मला पण सांग ना.
अरे हो, सांगतो ना. जर आपल्याला शेतीच्या बाबत काही सल्ला पाहिजे असेल तर तो देखील व्हिडिओ कॉलवरून मिळतो. एवढेच नव्हे, जर आपल्या शे पिकाला एखादे कीड लागले असेल तर त्याचा फोटो काढून महाविस्तार ए आय या ॲपवर पाठवून किडीचे निदान करून कोणते कीटकनाशक फवारायचे याबाबत माहिती मिळते. मोबाईलवर शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी किसान किसान सुविधा ॲप, किसान Kisan Sathi portal, agri market app, Damini app असे अनेक ॲप आहेत. बघ, अजून काय माहिती पाहिजे तुला?
हो रे बाबा, खरं आहे तुझं. जुन्या लोकांनी घाम गाळून शेती केली, खूप कष्ट केले, पण आता काळ बदलला आहे. इतर कामांसाठी आपण नवीन तंत्रज्ञान वापरतो, मग शेतीसाठी का नको?
हो रे मित्रा, खरं आहे तुझं. जुन्या लोकांचा अनुभव आणि नवीन पिढीचं तंत्रज्ञान दोघे एकत्र आले तर शेती सोन्यासारखी फुलेल, नाही का?
काय मग मित्रांनो, बघितलं ना आपण कशा पद्धतीने स्मार्ट शेती करून जास्तीत जास्त उत्पादन घेऊ शकतो ते. तर नेहमी लक्षात ठेवा, स्मार्ट शेतकरी हाच देशाचा खरा आधारस्तंभ आहे.
ज्ञान आणि तंत्रज्ञान एकत्र येऊ दे.
शेती सोन्याची हो, शिवार माझे फुलू दे.
पाणी आणि खताची बचत खास.
शेतकऱ्याला मिळतो नवा आत्मविश्वास.
माती, पाणी आणि तंत्रज्ञानाचा मेळ. स्मार्ट शेती हाच खरा खेळ.
शेतीमध्ये वापरूया नवे आविष्कार.
स्मार्ट शेती हाच आमचा निर्धार.
शेतकरी आहे अन्नदाता, तोच आहे देशाचा भाग्यविधाता. धन्यवाद.